उद्धवजी साहेब जसं म्हणतात ना, टप्प्यात आल्यावर सगळ्यांना घेऊ आम्ही वेळ त्या ठिकाणी. या लोकसभेमध्ये आणि येणाऱ्या विधानसभेमध्ये या 2024 मी तुम्हाला बोललोय क्रांतीचं वर्ष, मी मशाल त्याच्यासाठी घेतली. जर खोलात गेलो ना मी, यांना पळता भुई थोडी जामनेरच्या बाहेर निघू देणार नाही यांना मी. सन्माननीय जे लोकप्रतिनिधींचं नाव घेऊन त्यांना मी विनाकारण मोठं करू इच्छित नाही. मी तुम्हाला सांगितलं त्यांचे राजकीय वय आणि उंची किती आहे. अपघाताने जे राजकारणात येतात ते कसे जिल्ह्यातल्या लोकांचा अपघात करून लोकांना त्या ठिकाणी जबाबदार धरतायत. माझा जिल्हा मागे पडतो आहे, माझा शेतकरी होरपळतो आहे, माझा त्या ठिकाणी या सगळ्या संदर्भामध्ये त्यांनी त्यांच्या जबाबदारीला नाही द्यावा की त्यांना माहीत नाही. त्यांचं वय 3.5 वर्ष यासाठी बोललो की 10 वर्षापूर्वी तो कॉन्ट्रॅक्ट दिला गेला आहे की ज्यावेळेस मी आमदार पण नव्हतो त्यावेळेस ते टेंडर झालेलं आहे. बरोबर आहे, म्हणजे मी माझ्या आधी 89 89च्या आदल्या टर्ममध्ये ते कॉन्ट्रॅक्ट दिलं गेलेलं आहे. उलट अजून 40% काम अपूर्ण आहे, ते पूर्ण कसं होईल त्याच्यात प्रयत्न करणं गरजेचं आहे. ठेकेदाराला ब्लॅकलिस्टेड करा ही मागणी मी कलेक्टर समोर केली आणि यांचा एका राजकीय पक्षाचा तो नातेवाईक असेल हे म्हणतील माझा पक्षाचा आहे म्हणून त्याला बोलू नको. मला पक्षाने, मला कोणी एका पक्षाच्या याने निवडून नाही दिलं, मला लोकांनी निवडून दिले 7 लाख मतांनी. त्यामुळे मी लोकांना मी डोळ्यापुढे ठेवतो, त्या अँगलने मी काम केले. त्यामुळे कुठेतरी बगल देणे, प्रश्नाला हे घेणे, थोडंसं आतून पण किती खालचं राजकारण करायचं. मला असं वाटतं की आता या लोकसभेमध्ये आणि येणाऱ्या विधानसभेमध्ये या 2024 मी तुम्हाला बोललोय क्रांतीचं वर्ष, मी मशाल त्याच्यासाठी घेतली की जर तुम्ही चुकीचं काम कराल तर तुम्हाला सोडणार नाही. अहो, BHR ही संस्था आहे, ठेवीदारांना कोणी लुटलं, BHRच्या प्रॉपर्टी कोणी घेतल्या, ऑडिट करा, तुमची संस्था आहे, चौकशा करा, तुमचा सत्ता आहे, तुम्ही सगळं समोर आणा. उलट जर खोलात गेलो ना मी, यांना पळता भुई थोडी जामनेरच्या बाहेर निघू देणार नाही यांना मी, जर मी खोलात गेलो तर. हा, पण माझं म्हणणं आहे की मी व्यक्तिद्वेषी राजकारण करणार नाही. जे त्यांनी केलं मी मुद्द्यावर बोलेल. मी शेतकऱ्यांच्या, ठेवीदारांच्या, दूध उत्पादकांच्या, त्या ठिकाणी जिल्हा बँकेच्या त्या ठिकाणी सचिवांच्या, मी ज्या ज्या त्या ठिकाणी अन्याय होणार आहे त्यांच्या बाजूने मी उभा राहणार आहे. मी व्यक्ती द्वेषी काम करणार नाहीये. चांगलं काम केलं तर मी कौतुक पण करेल. त्यामुळे या सगळ्यांना इशारा आहे, आता आजपासून बोलताना तोल सांभाळून बोला, बेभान बोलू नका. लोकांना दिशाभूल करण्याचा तुम्ही प्रयत्न किती केले तरी लोक हुशार झाले, त्यांना कळतंय काय बोंब पाडली आपण. 10-10 वर्ष कॅबिनेटच्या मिटिंगला तिथे झोपा काढतायत का तुम्ही? हा, ते दादा भुसे पोखरामध्ये त्यांचा तालुका टाकून घेता, याची दाढ उठली नाही तिथे. एखादा माणूस त्याला तोंड दाखवलं नसतं जिल्ह्यामध्ये की मी कॅबिनेटचा मंत्री आहे, माझ्या जिल्ह्यातलं एक गाव त्या ठिकाणी पोखरा योजनेत घेतलं गेलं नाही, लाज वाटत नाही? आणि वरून सांगता अजून कोणत्या तोंडाने शेतकऱ्यांपुढे जाताय तुम्ही, कोणत्या तोंडाने मतं मागताय तुम्ही? हा, पोखरामध्ये गाव नाही, इकडे ट्रॅक्टरचं अनुदान नाही, ठिबकचं अनुदान नाही, आणि मग काय तुम्ही करताय शेतकऱ्यांसाठी?
म्हणजे हे सगळे पोकळवाचे शेतकरी, खरा माझा प्रामाणिक आहे तो पेटलाय, त्याला कळतंय माझं कोण आणि माझा दुश्मन कोण आहे. त्यामुळे या संदर्भात मतपेटीतून त्या ठिकाणी सगळं दिसणार आहे. त्यामुळे आपण पण शांतता ठेवा आणि मला आपल्याला पण विनंती आहे की मला पण त्या माळेचं मनी करू नका, ती पण तुम्ही सकारात्मक राजकारण आपण करू. जो आपल्या मातेचा सुपूत असेल, ज्याने आपल्या आईचं दूध पिलं असेल, ज्याने सांगितलं मी आमदार होतो तो पाहतो एक वीट ठेवू दिली नाही, किंबहुना प्रवीण पोटे पाटील उद्योग राज्यमंत्री असताना प्रेमचंद खिवसरा भाजपाचे पदाधिकारी यांना सोबत घेऊन त्यांनी तात्काळ स्थगिती दिली आणि एक वीट ठेवल्या गेले नाही. या उलट मंगेश चव्हाण आमदार झाल्यानंतर तिथे कंपाऊंड केले गेले आणि याच प्रेमचंद खिवसरा नावाच्या भाजपच्या पदाधिकाऱ्याने बिल्डिंग मटेरियल सप्लायचं दुकान आहे त्यांचं, त्यांनी तिथे मटेरियल दिलेलं आहे. त्यामुळे मला बोलायला लावू नका. मला काय होतंय, राजकारणाचा फोकस ठेवायचा आहे, मला डायव्हर्ट व्हायचं नाही. मी या सगळ्या प्रश्नांना उत्तर देईल. या सगळ्या प्रश्नांच्या संदर्भात तुम्ही किती लोकांना दिशाभूल केली ना, लोकांना कळालंय, बरोबर आहे का? तुम्ही पहिले आता एक काम करा, तुम्ही दूध संघाचे चेअरमन आहात, दुधाकडे लक्ष द्या. तुम्ही राज्याच्या कॅबिनेटच्या काउन्सिलचे मिनिस्टर आहेत, तुम्ही त्या राज्याच्या कॅबिनेट काउन्सिलमधून खानदेशाला काय दिलं? तुम्ही देशाचं बोलतात ना, देशात खानदेश आहे, खानदेशाला काय दिलं त्याच्यावर बोला. आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये टप्प्याटप्प्यामध्ये सगळ्यांना आमचे उद्धवजी साहेब जसं म्हणतात ना, टप्प्यात आल्यावर सगळ्यांना घेऊ आम्ही वेळ त्या ठिकाणी. बिईंग ॲज अ बँकेचं आम्ही बँक चेअरमन बसवला, सांगणारे कोण आहे? गिरीश महाजन. माझी सत्ता बँकेत आहे, सांगणारे कोण आहे? गिरीश महाजन. तर गिरीश महाजन साहेब, जसं आपण श्रेय घेतो, मी फोडले, मी निवडून नाही आणले, मी फोडले सांगतात ना, आनंद आहे. पण जसं क्रेडिट घेतात तशी जबाबदारी पण राजकारणात घ्यावी लागते. नक्कीच घेतलं पाहिजे. जो करतो, जो मेहनत घेतो, ज्यांनी फोडले, ज्यांनी कसे तोडले त्यांचं त्यांना माहिती आहे, जायचं नाही आपल्याला कसे फोडले तोडले. पण जे क्रेडिट घेतात तशी जबाबदारी पण घेतली पाहिजे. एका बाजूला ऑथॉरिटी आहे पण रिस्पॉन्सिबिलिटी नाही, एका बाजूला क्रेडिट आहे पण त्याला समोर जाण्याच्यासाठीची जबाबदारी घ्यायला तयार नाहीये. म्हणजे संस्था बंद पडतात. म्हणजे मी अजून पुढे जात नाही काही इतर संस्थेच्या ठिकाणी, जाईल मी टप्प्याटप्प्याने. पण आज हा मुद्दा तुम्ही जो बोलला तो महत्वाचा आहे की निश्चित याला जबाबदार वरमाय जो म्हणतो आपण लीडर, मी केडरला दोष नाही देत, मी लीडरला दोष देतो की लीडरची जबाबदारी आहे की ज्या पद्धतीने जिल्हा बँकेला आपण सत्ता बसवली तर शेतकऱ्यांना पण आपण उत्तरदायित्व आहे. ज्या पद्धतीने मी सांगतो की आम्ही चेअरमन आणि आम्ही सगळं मॅनेजमेंट घेऊन हे करतो, तर त्या लीडरची जबाबदारी आहे की त्या केडरकडनं काम नीट होतंय का नाही याची खात्री करणे. शेतकऱ्यांची पिळवणूक तर होत नाहीये, सचिवांच्या रोजगारीवरती कुराडता आणली जात नाहीये, शेतकऱ्यांचं प्रोत्साहनपर अनुदान दिलं जात नाही, याला कोण जबाबदार आहे? पीक विम्याच्या शेतकऱ्यांचं प्रीमियम तिकडे सचिव सांगतोय, म्हणजे सचिव राज्य चालवत आहे का इथे लोकप्रतिनिधी राज्य चालवत आहे? मग इकडे प्रीमियम लाटला जातोय, शेतकऱ्याच्या टाळूवरचं लोणी खाल्लं जात आहे, शेतकऱ्यांचं क्षेत्र कमी जास्त आहे त्याच्यावर दूर केलं जात आहे. आणि या सगळ्या बाबी संदर्भात त्यांनी आता वेळीच जागे होऊन पावलं टाकावे. आम्हाला तीच अपेक्षा आहे की आपण याला न्याय द्यावा, काम करावं आणि त्यांना सहज शक्य आहे, त्यांचं तेवढं वजन आहे, त्यामुळे त्यांनी हे गांभीर्याने घ्यावं ही सूचना आहे. माझी काय जिल्हा बँक पण आपली शेतकऱ्यांची, मला जिल्हा बँकेच्या संदर्भामध्ये त्या ठिकाणी मला अपेक्षा होती, खरं तर ही प्रेस आम्ही 4 दिवसापूर्वी 3 दिवसापूर्वी घेऊ शकत होतो, पण आम्ही वाट बघत होतो, जाऊ द्या आता पावलं टाकतील, कशाला आपण विनाकारण बँकेचं सेन्सिटिव्ह विषय आहे, आपण नको त्या ठिकाणी पावलं टाकायला. आमचे नेते आमचे सगळे आम्ही सगळ्यांनी संयमाने घेतलं, चला पावलं टाकतील. आणि काल पण आम्ही त्या ठिकाणी ठरवलं होतं की याच्यावर हे करू, पण आम्ही म्हटलं चला अजून एक दिवस सगळे सचिव आम्ही बोललो, सचिव संघटनेचे अध्यक्ष सचिवांशी बोललो, विविध कार्य सोसायटीचे चेअरमन यांच्याशी बोललो, मी सगळ्यांशी शेतकऱ्यांशी बोललो. त्यांना आम्ही सांगितलं एक दिवस अजून वाट बघू, शेतकऱ्याचेच मुलं आहेत ते, ते काही उत्तर प्रदेश बिहारहून आले नाही, घेतील निर्णय बघू म्हटलं वाट. पण काल पण त्यांनी तोंडाला पानं पुसले काय की 2 चेक आम्ही घेणार नाही. अरे तुम्ही जे शेतकरी 30-30 वर्ष तुमच्या सोसायटीशी जोडलेले आहेत, त्यांचं सगळं सातबारा तुमच्याकडे सगळं मॉर्गेज आहे, त्यांचं सगळं गहाण तुमच्याकडे आहे, सचिवाला त्याचं घरदार त्याचे वारसदार माहीत आहे सगळे, आणि त्याच्याकडे चेक घेणार नाही म्हणजे उपकार करताय का तुम्ही? म्हणजे या सगळ्या प्रक्रियेमध्ये प्रोसेस करा ना, जे काही नाबार्डचे रोल आहे, नाबार्डने सांगितलं नाही, नाबार्डच्या अंतर्गत बँक आहे, म्हणजे MSC bank, state bank, district bank आणि विकासो या 3 टायर सिस्टीममध्ये नाबार्डच्या अंतर्गत या बँक येतात. जसं रिझर्व्ह बँक आपल्या कॉपरेटिव्ह त्या ठिकाणी कंट्रोल करतो, या बँक ज्या आहेत याला नाबार्ड करतो. नाबार्डचं धोरण नाहीये, म्हणजे यांचं स्वतःचं धोरण आहे. हे आता स्वामीनाथन आयोग म्हणतो की विकेंद्रीकरण करा, त्या ठिकाणी संस्था बळकट करा, आणि एका बाजूला हेच सांगतात आम्ही स्वामीनाथन आयोगाची शिफारस केलं. म्हणजे मला असं वाटतं त्याच्यावर बोललो म्हणजे जास्त अजून हे होईल, वेगळ्या दिशेने चेंडू नेल्यासारखं होईल. पण आज सहकारातल्या समित्या स्वामीनाथन आयोगापासून तर केंद्राच्या अमित शाह सहकार मंत्र्यापासून तर देवेंद्र फडणवीसांच्या या सगळ्या याला या हरताळ फासायचं काम करतायत आणि म्हणून जळगाव जिल्ह्यामध्ये भाजपाची उलटी गंगा सुरू झाली. साहेब खरोखर आहे, हे पक्ष एक सेकंद बाजूला ठेवूया, राजकारण बाजूला ठेवूया, पण जे गट सचिव आज कोणाचं 40, 45, 50 वय झालं, शेतकऱ्याचीच मुलं आहेत सर, आमचीच मुलं आहेत, ते आमचीच सगळे भाऊ आहेत, त्या सचिवांना 15-15 महिने जर त्या ठिकाणी पगार नसेल, त्यांचा दूध, किराणा, मुलांचे शिक्षण कसे होतील? आणि जर दुर्दैवाने एखाद्या जर चुकीचा विचार सचिवाच्या मनामध्ये आला ना, तर तुम्हाला सांगतो यांना माफ करणार नाही. वैफल्यग्रस्त माणसं काल रडले सचिव आमच्याजवळ, आणि मग त्यांना पगार 20-20 महिन्याचे पगार नाही, म्हणजे त्यांना विश्वासात पण घेतलं नाही, बैठक पण घेतली नाही धोरण घेताना. म्हणजे हा जो प्रकार आहे ना, कारण की काय त्यांना माहिती ना कोणी विचारणारच नाही आपल्याला जाब, कोण जाणार आहे या खोलात, कोण बघणार आहे, कोणीच नाही, नाही ते यांचं राज आहे सगळं. त्यामुळे आता शेतकऱ्यांनाही कळालंय की काय, आणि म्हणून सोसायटीच्या सभासदांसोबत म्हणजे शेतकऱ्यांसोबत सचिवांचा देखील संवेदनशीलपणे विचार करून आपण सुरळीत कर्ज असलेल्यांना किमान चला बाबा सचिव तुम्ही एक काम करा, सुरळीत कर्ज तुमच्या पातळीवर सुरू ठेवा, म्हणजे संस्था टिकेल टिकेल, आणि जे थकबाकीदार आहेत त्यांना आपण वसुलीच्या संदर्भातलं आपण प्लॅनिंग करू. असे काही पावलं, काही स्टेप्स, काही टप्पे, आपण जेव्हा म्हणतो ना एखादे ऑपरेशन करायचे त्याला टप्पे असतात, एम आहे, मिशन आहे, त्याला गोल आहे, त्याला सेटिंग असते, टप्पे असतात. ते काही नाही, टप्पे नाही, रिपेअरिंग नाही, काही औषध नाही, डायरेक्ट त्या ठिकाणी यांनी सांगितलं की संस्था बंद, बँकेत या, आम्हाला विकास होत व्यवहार करायचा नाही. त्यामुळे ही प्रवृत्ती जिल्हावासियांना लक्षामध्ये आली, त्या सूचना आम्ही सजग राहून या टिकवण्यासाठी प्रयत्न करू.